नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी Shivani तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तीच तीच भेंडीची भाजी खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तर आजची रेसिपी खूप म्हणजे खूप वेगळी आहे, पण तितकीच चविष्ट आहे आणि साहित्यही अगदी आपण घरातल्या साहित्यापासून ही भेंडीची भाजी बनवणार आहोत. तर इथं मी 250 ग्राम इतकी भेंडी घेतली होती, ती स्वच्छ धुवून घेतली, एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली आणि त्यानंतर भेंडीचा पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून घेऊन भेंडीला बरोबर अशा पद्धतीनं मधोमध आडवी चीर देऊन आतपर्यंत भेंडी बघून घ्यायची, म्हणजे भेंडी किडकी आहे का हे देखील आपल्याला समजतं. माझी भेंडी तर आकारानं छोटी आहे, त्यामुळे मी एका भेंडीमध्ये एक तुकडे किंवा जर मोठी असेल तर एकामध्ये 2 तुकडे करते. आजची भेंडी चिरताना आपण बारीक चिरणार नाही आहोत, तर 1 इंच इतके आपण भेंडीचे तुकडे करून घेतोय. बघा, अशा वेळी भेंडी मोठी असेल तर मी एकामध्ये 2 तुकडे करून घेतलेत. भेंडी चिरून पूर्ण तयार झालेली आहे. त्यानंतर इथं मी 2 कांदे घेतले. ह्यातला एक कांदा जो आहे तो आपण बारीक चिरून वापरणार आहोत आणि एक कांदा जो आहे तो व्हिडिओमध्ये दिसतोय त्या आकारामध्ये आपण कट करून घेणार आहोत. आजची भाजीची रेसिपी आहे ना ती खूप मस्त आहे. आता मुलांच्या शाळा सुरू होतात तर तुम्हाला टिफिनला काय द्यायचं असेल हा प्रश्न असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच त्यांना देऊ शकता. मुलांना ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर इथं बघा, मी कांद्यामध्ये 4 अशा भाग करून आता ह्या कांद्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या अशा पद्धतीनं सुट्या करून घेतोय. ह्या रेसिपीमध्ये कांदा आपण अशा पद्धतीनं कांद्याच्या पाकळ्या करून वापरतोय, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते आणि खूप मस्त देखील लागते भाजी. तर बघा, कांद्याच्या सगळ्या पाकळ्या ज्या माहिती सुट्ट्या करून झालेल्या आहेत. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता आणि आता ह्या टोमॅटोची प्युरी करून घेणार आहोत. टोमॅटोची प्युरी करताना आपण पाण्याचा वापर करत नाही आहोत. त्यानंतर आता ही टोमॅटोची प्युरी अगदी अशी छान बारीक वाटून घ्यायची. तुम्हाला जर प्युरी वाटण्याला वेळ नसेल तर तुम्ही टोमॅटो बारीक चिरून देखील घेऊ शकता. आता प्युरी तयार आहे, भेंडी चिरून तयार आहे, तर आपण लगेचच भाजीची सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा, एका कढईमध्ये मी 1 चमचा इतकं तेल घातले. सुरुवातीला फक्त आपण 1 चमचा तेल वापरतोय. तेल छान गरम झालं की आपण ज्या चिरून घेतलेल्या भेंड्या होत्या तर ह्या भेंड्या घालून घ्यायच्या आणि तेलावरती छान अशा परतवून घ्यायच्या. जेव्हा आपण ही भाजी रेस्टॉरंटमध्ये खातो तेव्हा ही भाजी जी आहे किंवा ही भेंडी पूर्णपणे तेलामध्ये फ्राय केली जाते, त्यामुळे भरपूर तेलाचा वापर होतो. तर आपण तेवढ्या तेलामध्ये ही भाजी न करता अगदी कमी तेलामध्ये भाजी करतोय, पण टेस्ट जी आहे ती अगदी आहे अशीच राहते. एक 4 ते 5 मिनिटं बघा तेलावरती फ्राय करून घेतले, भेंडी तर मऊ पडले. तर आता ही भेंडी एका डिशमध्ये काढून घ्यायची. त्या कढईमध्ये बघा खाली थोडंसं तेल शिल्लक आहे. आता पुन्हा मी एक्स्ट्राचं तेल न घालता ह्यामध्ये आपण जो कांद्याच्या पाकळ्या सुट्ट्या करून घेतल्या होत्या तर तो कांदा आपण ह्याच्यावरती थोडासा परतवून घेतोय. हा जो कांदा तो आपल्याला अजिबात मऊ करून घ्यायचा नाही आहे किंवा हा चॉकलेटी रंगावरती नाही करायचा, फक्त तेलावरती एक 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचा आहे. तर तो कुरकुरीतपणा कांदा तो आहे असा राहायला हवा, म्हणजे भाजीमध्ये चव खूप छान लागते. तर बघा, कांद्याला पण थोडे थोडेसे डाग पडायला सुरुवात झाले, तर हा पण कांदा आपण एका साईडला काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी पुन्हा 1 ते 1.5 चमचा इतकं तेल घालून घेणार आहे. तुमची भाजी केवढी आहे ह्याच्यावर तुम्ही तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील करू शकता.
तेल गरम झाल्यानंतर मी 1 चमचा जिरे घातलेत आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा ठेचा घातला आहे. आता हा तेलावरती छान परतवून घ्यायचा. हे दोन्ही छान परतवून झालं की त्यामध्ये मी आपण मगाशी जो कांदा सांगितला होता जो बारीक चिरून घ्यायचा होता तो एक बारीक चिरून घेतलेला कांदा याच्यामध्ये वापरला आहे. हा कांदा आता आपण छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा. मी ह्या आधी देखील आपल्या चॅनलवरती भेंडीचा ठेचा किंवा भेंडीच्या वेगवेगळ्या भाज्यांची रेसिपी दाखवली आहे. आजची रेसिपी थोडी वेगळी आणि घरातल्या साहित्यामध्ये होणार, त्यामुळे तुम्हाला ती नक्की आवडेल. तर ह्यामध्ये मी 2 सुक्या मिरच्या बारीक कट करून घातलेत. तुम्हाला जर सुक्या मिरच्या आवडत नसेल, लहान मुलं खाणार असेल तर तुम्ही हे स्किप देखील करू शकता. कांद्याला बघा छान आता गुलाबी रंग आलेला आहे, कांदा छान ट्रान्सपरंट देखील झाला आहे. तर ह्यामध्ये आपण मगाशी बारीक वाटून घेतलेली टोमॅटोची जी प्युरी आहे तर ही संपूर्ण प्युरी आता आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. टोमॅटोची प्युरी केल्यामुळे एक फायदा होतो म्हणजे टोमॅटोचा कच्चापणा लवकर होतो आणि टोमॅटो लगेच मऊ पडतो. फोडी केल्यामुळे काय होतं किंवा बारीक चिरून घेतल्यामुळे तो थोडासा मऊ पडायला वेळ जातो, त्यामुळे आपल्याला 2-3 मिनटं एक्स्ट्राचे लागू शकतात. तर बघा हे छान असं परतवून घेतले, तर कच्चापणा गेल्यानंतर गॅस बारीक करून आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालूयात. पाव चमचा हळद पूड, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा मी धनेपूड वापरले. बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारले की ताई तुझ्या भाज्यांना एवढा लाल रंग कसा येतो? तर मी जे काश्मीरी लाल तिखट वापरते तर हे RA यांचं वापरते, RA ह्याचं वापरते, त्यामुळे काय होतं त्याला खूप छान कलर येतो, त्यामुळे भाज्या अगदी छान लालसर दिसतात आणि खूप मस्त देखील दिसतात. त्यामुळे मी तुम्हाला पण जर ते वापरायचं असेल तुम्ही थोडंसं RA बुक्का वापरू शकता. तर बघा मसाले थोडेसे खाली लागत होते, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी पाव कप इतकं पाणी घालून घेतले. मसाले जर खाली लागले आणि ते जळले तर मग ह्याचा मसाल्याचा फ्लेवर अजिबात छान लागत नाही भाजीला, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून हे मसाले 2 मिनटं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. कडेनं बघा आता छान तेल सुटायला सुरुवात झाली. तर आता ह्याच्यामध्ये आपण मगाशी फ्राय करून घेतलेली जी भेंडी होती ती भेंडी याच्यामध्ये घालून घ्यायची आणि 2 ते 3 मिनटं ह्या मसाल्यासोबत छान अशी परतवून घ्यायची, म्हणजे हा मसाला छान असा भेंडीला कोट होतो. आणि भेंडी बघा फ्राय केल्यानंतर ती छान मऊ पण झाली होती. भेंडीची भाजी जेव्हा आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये खातो तेव्हा भेंडी मऊ असते, पण ती जास्त अशी मऊ केलेली नसते, ज्यामुळे भेंडीची चव जी आहे ती इतकी छान लागत नाही. तर भेंडी करताना लक्षात ठेवा, पूर्ण ती अगदी अशी गळेल अशी भेंडी कधीही भाजून घ्यायची नाही. मऊ पडेल पण ती छान खाता येईल, त्याचा आकार आहे असं राहतील अशी परतून घ्यायची, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान येते. 3 ते 4 मिनटं भेंडी परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जो कांदा परतून घेतला होता तो पण मी कांदा याच्यामध्ये घालून घेतला आणि हे दोन्ही आता छान असं मिक्स करून घ्यायचं. कांद्याचा कुरकुरीतपणा ना ह्या भाजीमध्ये खूप मस्त लागतो. तुम्ही एक वेळ ही जरूर भाजी ट्राय करून बघा. आता बघा ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं इतकं मीठ घालूयात आणि सगळ्यात शेवटी आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा त्यामध्ये मी गरम मसाला वापरते. गरम मसाला मी नेहमी शेवटी वापरते, त्याचा फ्लेवर खूप छान येतो भाजीला. आणि पाव चमचा आमचूर पावडर, आमचूर पावडर जर नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. आमचूर पावडरमुळे खूप छान टेस्ट येते. पुन्हा हे छान असं मिक्स करूयात आणि एक 3 ते 4 मिनटं ही भाजी छान शिजवून घेऊयात.
भाजीला रंग पण सुरेख आहे, खूप मस्त पण दिसते. रोजचीच भाजी पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली त्यामुळे जे चव खूप छान येते. तर बघा हे 3 ते 4 मिनिटांनंतर बघा भेंडी छान मऊ पडलेली आहे, पण भेंडीचा आकार बदललेला नाही आहे. रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला ही भेंडीची भाजी आहे ना, तुम्हाला भेंडी दो प्याजा ह्या नावानं तुम्ही एकदा कधी खाल्ली असेल किंवा ऐकली असेल तशीच भाजी होते. सगळ्यात शेवटी गॅस बंद करून याच्यात भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि ही भाजी तयार आहे. रेसिपी कशी वाटली जरूर कळवा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.